80 कोटी रुपयाचे भूखंड फक्त 3 कोटी रुपयात विकल्याचा हा प्रकार आहे. अध्यक्ष महोदय, याबाबत माननीय उच्च न्यायालयामध्ये प्रकरण असताना नगरविकास मंत्र्यांनी या ठिकाणी निर्णय दिला आणि त्या ठिकाणी पूर्ण डिपार्टमेंटने विरोध केलेला होता की देणं संयुक्तिक नाही. यामध्ये न्यायालयाने न्यायालयीन मित्र म्हणून एकाची नेमणूक केली. न्यायालयीन मित्र म्हणून नेमणूक करत असताना त्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये ही अनियमितता आहे अशा स्वरूपाचा हायकोर्टामध्ये रिपोर्ट केला. अध्यक्ष महोदय, 83 कोटी रुपयाचा भूखंड फक्त 3 कोटी रुपयामध्ये देणं आणि 2 कोटी रुपयामध्ये या ठिकाणी देणं आणि म्हणून यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केला. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी पदाचा दुरुपयोग केला हे मी म्हणत नाही आहे. ह्या न्यायालयाच्या याच्या संदर्भामधले ताशेरे या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, आणि मग या ठिकाणी न्यायालयानेच अशा स्वरूपाचे आदेश दिलेले असताना यामध्ये post Shinde order NIT has 15 crore म्हणजे ह्याच्यामध्ये की ॲक्वायर्ड ऑफ रिड्यूस स्लम म्हणजे जी स्लमसाठी ठेवलेली जमीन होती, झोपडपट्टीसाठी राखीव भूखंड असताना सुद्धा त्याच्यामध्ये बदल करून माननीय मुख्यमंत्री म्हणजे तत्कालीन नगरविकास मंत्र्यांनी यामध्ये हस्तक्षेप करून ही जमीन दिली आहे आणि यावर न्यायालयाने ताशेरे ओढल्यामुळे मुख्यमंत्री महोदय जे आजचे आहेत त्यांनी पदाचा राजीनामा दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, तुम्ही ऐकून घ्या माझं. अध्यक्ष महोदय, याआधी ज्यांच्या ज्यांच्यावर या ठिकाणी अशा स्वरूपाचे आक्षेप आले, ज्यांनी या ठिकाणी तुम्ही राजीनामा घेतलाय, नवाब मलिकांचा राजीनामा घेतला.
सन्माननीय उपमुख्यमंत्री.